नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर अशी गवळण सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. हो घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला, कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. हो घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला, कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होते मी कामधंदा, करीत होते मी कामधंदा, हात माझा होता शेणाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली ना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली ना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला, कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. मी करीत होते भाजी पोळ्या, मी करीत होते भाजी पोळ्या, हात माझा होता पिठाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होते मी ताकलोणी, करीत होते मी ताकलोणी, हात माझा होता लोण्याला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. हो घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हात माझा हरी चरणाला ग. कुठे कुठे शोधू मी कृष्णाला, कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली ना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली ना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली ना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला.